बुधवार सव्वीस जून दोन हजार चोवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, खोटे संदेष्ट्याविषयी जपून राहा. ते मेंढराच्या वेशेने तुमच्याकडे येतात, पण ते अंतर्यामी क्रूर लांडगे आहेत. त्यांच्या फळावरून तुम्ही त्यांना ओळखाल. काटेरी झाडावरून द्राक्षे किंवा रिंगणीच्या झाडावरून अंजीर काढतात काय? त्याप्रमाणे प्रत्येक चांगल्या झाडाला चांगले फळ येते आणि वाईट झाडाला वाईट फळ येते. चांगल्या झाडाला वाईट फळ येणे शक्य नाही आणि वाईट झाडाला चांगले फळ येणे शक्य नाही. ज्या झाडाला चांगले फळ येत नाहीत ते प्रत्येक झाड तोडून अग्नीत टाकण्यात येते. ह्यास्तव तुम्ही त्यांच्या फळावरून त्यांना ओळखाल. चिंतन. खण तशी माती, बाप तसा बेटा, झाड तसे फळ. शीतावरून भाताची भाताची परीक्षा, जे पेराल तेच उगवेल, अशा म्हणी जीवनातील एक महत्त्वाचे सत्य सांगतात. माणूस जीवनात जे काही पेरतो तेच उगवतो. तरुणपणी लावलेले दिवे म्हातारपणी प्रकाश देतात. येशूच्या काळात इस्रायलमध्ये आणि त्याही नंतर प्रारंभीच्या ख्रिस्त सभेत खोटे ख्रिस्त आणि खोटे खोटे संदेष्टे यांचा अक्षरशः सुळसुळाट माजलेला होता. खरे खोटे कसे ओळखायचे हा प्रश्न लोकांना भेडसावीत होता. येशूने लोकांना सावधगिरीचा इशारा दिला. कोकराचे कातडे पांघरून कळपात शिरणारे क्रूर लांडगे असा शब्द असा शब्दात त्याने भोंदू आणि तोता तोतया संदेष्ट्याचा समाचार घेतला. लांडग्यामध्ये कोकरांना पाठवावे तसे त्यांनी आपल्या शिष्यांना कामगिरीवर पाठविले. तेव्हा देखील सापासारखे चतुर आणि कबुतरासारखे निरुपद्रवी पद्रवी राहण्याचा सल्ला त्याने त्यांना दिला. फळावरून झाडाची परीक्षा करण्याची कला त्यांनी आत्मसात करावी असे येशूला वाटे. आज प्रभूच्या कळपात, समाजात आणि राजकीय क्षेत्रात कोणकोणते लांडगे शिरलेले आहेत असे मला वाटते? त्यांचे त्यांच्याशी सापासारखे चतुर, कबुतरासारखे निरुपद्रवी आणि कोकरासारखे कसे वागायचे?